आम्ही तुमचीच वाट पाहत होतो. एक वाघाच्याच हिमतीची कामगिरी आहे. विडा उचलणार?
कधी निघायचंय?
कामगिरी विचारली नाही, जीवावरची आहे.
जीव माझा कुठे राज? हा जीव तर कधीच तुमच्या आऊसाहेबांच्या आणि सौराज्याच्या पायाशी अंतरलाय. तुम्ही फक्त बोट दाखवायचं ना, आम्ही उडी घ्यायची.
पण यावेळी उडी चुकता कामा नये. या किल्ल्यावरची आमची स्वतःची उडी एकदा चुकली आहे.
पन्हाळा.